बापाशी.
दादा की हा बेटा माझ्या इथपर्यंत येणं झालं का आणि कशासाठी? देवा, हा गरुडीच्या चरणी नीट होतोय.
शुभ आणि मंगल असा आशीर्वाद आहे.
शुभ आणि मंगल असा आशीर्वाद.
दादा, एके एकेकाळी मी मग्न असताना तुम्ही का मला हाक दिली?
ए गरुडा,
हा
देवा, ज्यावेळी ह्याला हाक दिली त्याने दादांचं फलराम केलं.
गरुडा, मी ज्यावेळी तुला हाक दिली त्यावेळी काय नावाने संबोधलास?
फलराम. फलराम.
हो दादा, जेव्हा तुम्ही मला हाक दिली, तुम्ही फलराम बोललात, त्या टाइमला मी एकेकाळी फलहार करत होतो.
हा,
आधी माझा फलहार
म्हणजे मी तुला हाक दिली तेव्हा तू फलहार करत होता, म्हणून फलरामाचं फलराम झालं.
हा हो, म्हणून ते फलराम.
माझं काय झालं?
काय झालं?
नारद की फारद. जेव्हा मी एका ठिकाणी झोपी गेलो होतो
हा,
त्यावेळी याने हाक मारली,
त्यावेळी तू मला हाक दिली, तेव्हा
हा कारच झाला होता,
हा,
मी गार झालो होतो.
म्हणून त्याचं नारद
म्हणून त्याच्या तोंडातून नारद आला.
बरोबर बरोबर, असू दे असू दे.
झालं. वा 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 वा, शाबास
आणि जेव्हा मला माझ्या देवाने हाक दिली तेव्हा मी निद्रावस्थेतून उठून इथपर्यंत माझं येणं झालंय.
शाबास.
पण दादा, इथपर्यंत का आणि कशासाठी बोलवलंय?
हा, अरे गरुडा, तुला इथपर्यंत कशासाठी बोलावलंय?
हा
नारदा,
आहे.
असं कोणतं?
अरे आपलं कर्तरी वन, कर्तरी वनात एक वानर धुरगोस घालतो.
वानर! अरे मरकट!
अरे हो गरुडा, तू ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतोय.
सामान्य नाही आहे तो,
अरे सामान्य माझे तू पराक्रम पाहिले असशील.
मग काय?
तो असामान्य आहे,
अरे सामान्य आहे, सामान्य माझे तू पराक्रम पाहिले असशील.
तो असामान्य आहे, तो
अरे सामान्य आहे,
अरे तो एक उडान टप्पू आहे
बोडका आहे.
उडान टप्पू आहे.
आणि त्याला शासन करणार तू उडान पट्टू आहे.
मी आकाशी झेप घेऊन त्याला तिथपर्यंत घेऊन जाईन.
हे गरुडा, तुझ्या पायात पकडून त्या मरकटाला द्वारकेच्या बाहेर फेकून दे.
हा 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 दादा, मग त्यासाठी हा गरुड मला शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद.
हे गरुडा,
सारखा उड्या मारतोय दादा, त्याला काय जमणार नाही.
तरी दादांचं सैन्य होत, दादांचं सैन्य होत,
सैन्य आहे
नारदा, तुझ्या मुखातले शब्द मुखी ठेव. मला सांग रे, दादाचे सैन्य असताना मला इथे हाक का दिली?
हा,
हे गरुडा, माझ्या द्वारकेमध्ये घोडदळ पायदळ महापराक्रमी शूरवीर आहे.
हा अरे हा
तुला का हाक दिली माहिती आहे?
का आणि कशासाठी?
अरे ते मरकट म्हणजे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, दुसऱ्या झाडावरून तिसऱ्या झाडावर उड्या मारणारा उडाने टप्पू आहे.
हा
आणि त्याच्यासाठी त्याला शिरांच्या पकडण्यासाठी तुझ्यासारखा उडाने पट्टू कोणीतरी पाहिजे.
ह्याला तर जमणार नाही आहे.
काय
एकंदरीत या गरुडाची देहयष्टी बघता याच्या देहाला कंप सुटलाय.
त्यांना जमणार नाही.
गरुडा,
तेव्हा ह्याचे
हो
तुझ्या हातून हे होणार नाही.
पराक्रम संपले.
कसं काय देवा मला सांग. अरे जेव्हा तू मला हाक दिली बरोबर, तेव्हा मी तुझ्या शब्दाला आलो नाही, नारद महामुनीच्या शब्दाला आलो नाही.
होय
आणि जेव्हा माझ्या देवाने मला हाक दिली, माझ्या इथपर्यंत करतोय. पण जर माझ्या देवावर संकट आलं असेल त्यासाठी हा गरुड त्या क्षणी हा निघाला. मग देवा दे मला शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद.
गरुडा,
दादा, हा गरुड गेलेला आहे, काय करतो
काय करतोय ते दुष्ट दृश्य रूपाने पाहण्यासाठी आता आपण
पाहूयात.
पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, हो केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला, हो केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे.
काटाला हो केळीच्या बेटाला.
पाणी घाल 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 घालतोय. होय, पाणी घाल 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 घालतोय या बागेत. काय करतोय? रात्रंदिवस पाणी घालून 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 कंबर माझी दुखली. काय करतोय? काय हे बाग काय लहान असा? या बागेमध्ये केळीची झाडा म्हणा नको, पेरूची झाडा म्हणा नको, करवंदाची झाडा म्हणा नको, सगळ्या प्रकारची फळं लायलय. नुसती फळं नाही तर फुला सुद्धा राहिलय. फळं आणि फुला एवढी बहरली, एवढी फुला नेली. उगाच नाही फुलं यो. मी माळी असाय, माळी जातीचो माळी असाय म्हणून या सगळं सांभाळलंय. काय तुमका माहिती असा, पोरग्यांका जसा सांभाळतात तसा या फुला बागेत मी सांभाळतोय म्हणून या बरा दिसता. काय नाहीतर आमचं पूर्वजांचे मळेच्या मळे अगोदर होते म्हणून आमका माळी म्हणतात. माळी आमच्या आजोबान ह्याच काम केल्यान, बापाशीन पण ह्याच काम केल्यान, आता मी पण ह्याच करतोय, उद्या माझं झील पण ह्याच काम करतलो. माळी असाय, पण काय करतले माळी? माळीची उत्पत्ती कशी झाली तुमका माहित असा? नाही माहित कशी असतली सांगितल्याशिवाय? तर माळीची उत्पत्ती कशी झाली ती तुमका सांगतोय. भूक लागली भूक, त्याका सांगलेलं ह्या काम करतोय, माका दुपाराक काहीतरी भाकरी घेऊन ये म्हणून, अजून येऊ नाही तो. खंय फिरता काय माहिती. ए जिला जिला, अरे असंही कर, भूक लागली मा.
ए बापाशी,
अरे असंही कर.
बापाशी,
अरे वाजले कितके? तुका काय सांगलेलं? जाऊ हा उशीर
उशीर झालो वाटतं माका, आता काढता माझा त्याल.
तुका सांगलेलं दुपाराक काम करून कोण मी दमतय, लवकर जेवण घेऊन येऊ ना.
अरे बापाशी ये होतय, वाटे वाटे गावलो पपलो.
काय करी होतीस या? काय झाला? त्या पपल्या घालतले टेपला.
बापाशी
पपल्याचं नाव सांगू नको. तुका काय सांगलेलं आहे? या पपल्याच्या नादात लागा नको होणार तरी त्या
बापाशी नको नको नको, आयार नाव लागतलो.
पपल्या आई एक नाव सांगतलंय तुझ्या आऊस तरी काय धड असा?
बापाशी मारता म्हणून कामा घालू
हा
आवशी डबो दिले तुका.
दगो माका दिले खाव आणि ते घेऊन दिलंय मा.
होय बिया घेऊन इलोय.
आवशीन सांगले ना बरोबर दुपारच्या ठोक्यात पाठवते होणार आणि आता येईल ते संध्याकाळचो.
अरे तुका सांगतलय काय तात तुका सांगते, ते माका मारूकच धावतस, ऐकून तरी घे.
अरे भूक लागली भूक. या काम करतोय कोणासाठी? तुमच्यासाठी काम करतोय.
अरे आमच्याच पोटासाठी करते, आम्ही नाही होतो तुझ्या बरोबर या इलोय माता.
मग तुका सांगले ते माका जरा माझ्या बरोबर काम करू घे तर गुंडाटतंय अडकडे ह्यो करतोय काय?
अरे अरे तुका सांगतोय काय झाली गजाल. तो आहो येऊन बसली आयाकडे आणि आया भाजी होती तुका भाकरी, आया उन्हाक लागली.
हा हा
थांब आवक पहिली देतोय, आवचे 4 दिवस रवले, म्हातारी झाली.
तुला तुझ्या आवश्यकी सवयच लागली. आव बिव कोण येली त्या घोवाची त्याका काळजी नाही, झिलावची काळजी नाही, गजाली मारत बसतली फक्त.
अरे मी अरे असं नाही आवशीन दिले, मी सुद्धा उपाशीच होय. कित्या तर माझ्या बापाशी पहिला दिसतोय उन्हात तसं डबो घेऊन धावत दिलोय.
अरे माका वाटलं काय माहिती सा, या काहीतरी कोणतरी पोरग्या बिरग्या गावाला तर त्याच्या पाठीमागून गेला असतो.
नाही नाही ना, या इल्ला सांगतोय तुका, इल्ला पाठसून, पण मी काय तपलो काय?
हा घाबरलंय माया या. हा असा जर काय केलंय त्यांनी डोके मोडून देतले तुझे.
अरे बापाशी माका माहितीच होता
आपलो समाज असा मारितो, आपण काम करू गया, पोट भरू गया.
होय होय, उन्हानच त्याच्या पाठसून जाऊ नाही, बेगी बेगी धावत दिलोय.
नाही तसं तसं तुझ्या गुन्हे असेल रे, तसं गुन्हे असेल.
हा
मला भूक लागली आहे का? इतकं वगत बोलतलंय काय हाडलंय तर दे तरी.
होय होय, खाऊया खाऊया, बस बस पाणी
पाणी घालून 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 दमलो.
कंबरला गेला गेला गेला.
कमारला गेला तर जरा लक्ष दे कडे. चटणी भाकर, चटणी भाकर, चटणी आणि भाकर
खाऊया पाटाला पाणी लावूया रे.
चटणी आणि भाकर खाऊया रे, पाटाला पाणी लावूया रे.
चटणी भाकर खाऊया.
पाटाला पाणी लावूया रे. चटणी भाकर, चटणी आणि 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 भाकर खाऊया रे, पाटाला पाणी लावूया रे. चटणी आणि भाकर खाऊया रे, पाटाला पाणी लावूया रे.
बापाशी खूप झाला वाटत,
अरे खूप झालं म्हणजे काय माहिती काय, कितक्या काय बोललंय तरी तुझी आऊस ना बरा जेवण माया करता. एक नंबर जेवण केलं.
वाट जाम झाला.
आता खाल्लंय बायलेच्या आता खाल्लंय का एवढा काम ज्या करतोय ना का सगळा इसरान जातोय.
होय होय बापाशी, काय सांगतोय तुका, माका येताना गावले वाटेक माझे मित्र, त्यांनी काय दिलं आवश्यक कडे सांगतोय तुका.
बरा वाटतंय जरासा. हा हा आता पण एक आठवण झाली, हे काम करून जमतंय जमतंय म्हणून आंबोलीच्या गावात शेअर मार्केटचे शशिकांत गुरव म्हणून कोणतरी असं, हा त्यांनी पण माका बक्षीस दिले.
काय रे? होय होय, ऐकलेलं ऐकलेलं. काय सांगतोय?
आता त्या बक्षीसचा मी स्वीकार करतो.
जमला तर आज आवशीच्या जेवणाची सोय झाली.
सोय झाली.
वा, आज मासे आडी.
तू बाहेर जेवण काय ना पोट माझा फुल झाला.
होय,
या काय करतोय त्या झाडाखाली जरा ढुकलतंय या तोपर्यंत ना ह्याचा सगळा व्यवस्थित सांभाळ कर.
वाटते दुकान, त्याशिवाय तुका जमाचा नाही. मी असंय बियाच आहे कित्या
आणि जर कोणी जर काय खाल्यान तर माझ्याशी गाठ असा. हा कारण
मी सांगतो आवशी बापून मागा कामा घालता आणि मागा माळेत लावता.
अरे मारूक म्हणजे तुका माहिती असा महाराज आमका ओरडतो तो वराडता कामा नाही, ह्याची देखरेख कोणी करू गई?
आम्ही करू बाई.
मग मी आता खाऊन जरा पोट फुगला माझा, जरा झोपतोय या जाऊसर सांभाळ.
ये बाई ढुकल, काय एक काळजी करू नको. ह्यो तुझा झेल आता, काय काळजी करू नको. आता जाऊ दे आता कोणाक तो बघताय का तुझं घालताय मोडून बघ. या रे कोण येता कोण तो? काय बसाय बापूस गेलो सांगान दुखला.
हा, त्याला तावेली. होय,
हो हो, कोणची रे ढोरा घालता काका? ठेव रे. परत हो.
ही माझ्या श्री प्रभा रामचंद्राची. होय, कसा युवराज, मी फळांचा आहार घेतोय.
श्रीराम काय सांगताय?
हा
ही तुझ्या रामचंद्राची बाग.
होय,
अरे इतकी वर्ष आम्ही काम करतो, ही माझ्या महाराजांची बाग.
अरे ही माझ्या श्री प्रभा रामचंद्राची
बघेच काहीतरी सांगाल का बाप?
प्रत्येक झाडावर, प्रत्येक फळावर आणि या विश्वात आहे ते केवळ माझ्या प्रभाचा.
हा
होय, माझ्या प्रभाचा.
पाणी झोप जा.
सांगतोस कोणा खायचा?
तुला सांगतोय,
माझ्या आजा निसर्गान केल्यान, माझ्या बापाशीन केल्यान आणि पाठसून आता ह्यो मी करतोय.
केला असेल, पण ही माझ्या प्रभू रामचंद्राची जागा आहे.
नमस्कार. ए तू चुका दिवस वाटता. ही बाग माझ्या दादांची असा.
ए, कोण तुझा दादा मला माहित नाही.
ए तो माहित नाही आता तोंड फुलवून मागायची आता छाती फुलावून सांगताय.
हा, छाती आतमध्ये ठेवे.
छाती फुलावून सांगताय माझ्या महाराजांचं नाव. अरे माझ्या महाराजांचं नाव म्हणजे द्वारक्याचे राजे.
काय काय?
अरे द्वारक्याचे राजे बलराम दादा.
हा ए तुझा दादा काय म्हणाला? दादा नाव
दादा आमचो दादा म्हणजे सामान्य न्हय, बलराम दादा होतोय.
ए, त्या बलराम दादाची दादागिरी उतरविल्याशिवाय राहणार नाही.
अरे काय सांगताय?
दादा
हा
प्रथम माझ्या प्रभाचा नाम म्हणजेच राम, नंतर तुझ्या बलाचं काम.
काय सांगताय?
हा हा
पहिलो तुझो राम आणि मध्ये मगे माझो महाराज म्हणजे बल.
हा, प्रथम राम नंतर बला.
तसा जावचा नाही.
काय
होणार नाही.
वाटला काय महाराज म्हणजे काय साधे?
काय काय?
अरे महाराजांची चाकरी आम्ही इतकी वर्षा करतो, ती काय फुकट घालवत नाही.
हा हा
तुझ्यासारखं कोणी इलो आणि सांगल्यान माझ्या महाराजांचा नाव बदल चवाचा नाही,
हा बदलावं लागेल,
बदलूच नाही.
अन्यथा जर का बदल झाला नसेल तर तुझ्या दादाची दादागिरी उतरविणार, पण प्रथम तुझी दादागिरी उतरवे.
काय करशील? काय सांगताय? अरे माझ्या हाती असा काठी आणि खाली तुझ्या पाठी.
अरे काय तुझी हिंमत?
वाटला काय तुका?
काय वाटलं?
अरे जातीचो माई असय.
याला काय म्हणतात माहिती आहे ना? म्हणून सांगतोय, जा तुझ्या दादाला जाऊन सांग.
ए, आमच्या बागेत तिया खुडकूत घातलंय आणि तुका असं सोडीन असा तुका वाटता? मरणाची कधीच भीती नाही सा, समजलं तुका?
काय करणार?
तर तुझ्या जर हिंमत असा या ना तो
पण माझी नाव अजूनही सुसंधी देतोय, जा म्हणतोय, अन्यथा तुझं काय होईल याची तुला प्रतिक्रिया आहे.
नाही लागतोय.
पण ये
बाबा, अरे माकड, बाबा माकड, बाबा माकड, अरे बाबा माकड,
अरे ती काय खुळवलोय? बाबा माकड, बापाशी माकड उठताय.
अरे बाबा माकड,
बाबा
बाबा माकड तुका पोचतोय तो काय काम करू माकड नाही घेऊ.
अरे बाबा तुका माकड हुय उचलय,
अरे ती आता सगळ्यांच्या समोर उठलंय बाबा माकड बाबा माकड.
बाबा माकड उचलय हुनान काय?
मग कोणाक उठतंय तिया?
अरे हुनान काय बाबा माकड झालो?
उद्यापासून तुका उपाशी ठेवतलोय माकड म्हणतोय तर.
बापाशी तुका माकडाची बात होणार नाही रे, ती ऐकान घेणार नाही रे.
तर कोणाक म्हणताय तिया माकड?
येताय तो डायरेक्ट माझ्यावर भांडाकच सुरू करतोय.
काय करतलय बाबा माकड बाबा माकड?
बाबा माकड उचलाय पण तू अजून बघूक नाही. अरे ऐको बघ माकड, बाबा माकड.
अरे ह्या माकडाक केटल्या गिया नाही तिया. अरे ह्या फांदीवरून त्या फांदीवर जाणार माकड. हे काय करतलो? कपाळ खातलो, कपाळ खातलो, हळीसून कडे उडी मारतलो जातलो. ह्या काय करतो दिला तर?
तो निसतो वांडर नुय
मुखातील शब्द मुखात ठेव.
बाबा, तो बोलणारो माकड.
अरे बाप रे.
काय पाहतोय?
ए ए चल चल चल. अरे झिरा, तो माकड म्हणजे साधं बिधं नाही, अंगार येता, अंगार येता तो येता आणि बोलता मरे ह्यो माकड.
मारू येता बोलता तर तुका सांगतोय तर ती म्हणतोय बाबा माकड म्हणतोय.
अरे अरे आता हाकलूक गेले का समजला मरे तो काय असं तो.
हे पाहिलं
या केलाय
अरे बाबा ते एक काम कर, ती आयसर जा, आयसर आवा नको, आमची नोकरी जातली.
मुळीच जाणार नव्हे, कारण माझ्या प्रभाची ही अयोध्या नगरी आहे.
अरे बाबा अयोध्या नगरी असं नाही तर आणखी काय असं नाही, आमका काय माहिती ना.
ए सांगलंय त्याका मगाशी सांगलंय
महाराज आमका पोचतो, आम्ही ह्या बागेत पोचतो, फक्त ती आयसर आम्हाला नकोच, त्या तरी दुसऱ्या झाडात
काय करणार रे?
काय करणार म्हणतोय?
अरे नाही गेलं तर काय करते नाही, डोकं मारून करत
एवढी हिंमत तुझ्यात?
एवढी हिंमत म्हणजे नको ती आहे.
ए बाबा ते माझ्या तुम्ही समजतोय. मी मित्र बाबा इतरो न्हय.
होय, प्रथम तुझ्या बाबाचं करतो कल्याण, नंतर तुझं. ये
बाबा तुझ्या
ये रे.
तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो. हा हा देहधारी जो जो जासे नित नित्य कर्म, सदाचार सन्मार्गाचा आगळान धर्म, तुला आठवावे गावे, तुला आठवावे गावे, तुला आठवावे गावे, हाच एक नेम, देह प्रपंचाचा दास.
कोण रे तो? कोण तो? हा. घाबरू नकोस.
गाडा नको रे,
हा. काय म्हणतोय? होय, तुझं नाव सांग.
माझं नाव मिलन.
हा. अरे वा! हा. अति सुंदर. पण मला सांग रे, तू एवढूसा चिमुरडा मला एकेरी नावाने हाक मारली.
अरे चिमुरड्या कोणाला म्हणतो?
तुला, तुला रे, तुला.
अरे मूर्ती लहान पण कीर्ती महान.
हे ऐकून आनंद झाला. मूर्तीला पण कीर्तिमान. अरे त्याच कीर्तीला, त्याच मूर्तीला, त्याच उच्चेला बांधून दादा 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 करून फेकून देईन. म्हणून सांगतोय, माझं मला कर्तव्य परिपूर्ण करू दे. जा म्हणतोय.
मी इथून नाही जाणार. अरे आकाशातला सूर्य जरी लहान दिसत असलो, आकाशातला सूर्य जरी लहान दिसत असलो तरी तो पुरा जगाला उजळू शकतो, तरी तो पुरा जगाला उजळू शकतो.
हं. हं. अरे अरे त्याच सूर्याला पालपणी या सगळ्या हनुमंताला लहान म्हणून भुक्याचा शाल तोड करण्यासाठी तत्पर झाला.
म्हणून सांगतोय, जा म्हणतोय, नाही तर फुकट जाशील, फुकट म्हणून मोकळा होशील. बोल बोल.
अरे अगदी लहान ठिणगी सुद्धा, अगदी लहान ठिणगी सुद्धा गवताची भली मोठी गड्डी पेटवून टाकू शकतो. गवताची भली मोठी गड्डी पेटवून टाकू शकतो.
हा,
म्हणून सांगतो, मुकाट्याने इथून निघून जा, नाहीतर माझ्याशी विद्येला तयार हो.
अरे त्या दागिन्याला रावणाची लंका दहन केली तर तुझ्यासारख्या चिमुरड्याची काय कथा? म्हणून सांगतोय जा. नाही जाणार.
नाही.
पाहिल पाय किती शक्ती आहे, सामर्थ्य आहे
अरे कोणाला चिमुरडा म्हणतो? माझी पण आहे ना.
आहे. मग काय करणार आहे तू? बोल, काय करणार?
अरे माझ्याशी विद्येला तयार हो.
हो हो, तुझ्याशी युद्ध करू म्हणतोय. एवढी तुझी हिंमत, मग एवढा
आहा भावांतरीत हवे जसे जुई फूल, भावांतरीत हवे, भावांतरीत हवे, भावांतरीत हवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच तुझे नाम आले तुझे नाम आले. भावांतरीत हवे जसे जुई फूल, भावांतरीत हवे, भावांतरीत हवे, भावांतरीत हवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच फूल रे तुझे नाम आले. हा हा नको धान चिपळ्या विना, नको भीतराग, नको धान चिपळ्या विना, नको भीतराग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग, तुझे नाम आले सूर भारवले. आहा.
मी शिवाजी राऊत यांकडून सप्रेम भेट.
कोण आहे? हे दोनच पडले मरे. काय भासान काय गेला माका? कोण तो कुंडे मारता काय रे? अति सुंदर केळूचा साल मरे. हे आमच्याच गडाचा दिसता. काय आमच्या गडाचा म्हणजे आमच्या न्हय, महाराजांच्या बागेतल्या केळीच्या गडाचा म्हणतोय. कोण खाऊन खाऊन टाकता. ए निघल्या झाडावर चढलाय काय रे? त्या ओमक्या कोण तो बागेतली फळा खाताय. येऊ काय रे? कोण तो? कोरे होतो अरे
वांड्याल मरे.
कुणाला?